नमस्कार, मी आनंदी कुणाल पाटील. मी माझ्या Curry and Rice या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी करणार आहे रव्याचे पाकातले लाडू. त्याची करण्याची पद्धत अगदी सोपी आहे आणि साहित्य अगदी योग्य प्रमाणामध्ये. तर आपण पाहूया रव्याचे पाकातले लाडू कसे करायचे. रव्याचे लाडू करण्यासाठी मी तुम्हाला वाटीचं प्रमाण सांगते, अगदी सोपी आहे पद्धत. तर त्यासाठी मी 2 वाट्या रवा घेतलेला आहे, बारीक रवा घ्यायचा. त्याच्यानंतर 1.25 वाटी साखर घ्यायची आणि अर्धी वाटी साजूक तूप घ्यायचं आहे. त्याच्यानंतर वेलची पावडर अगदी पाव चमचा मी वेलची पावडर घेतलेली आहे फ्लेवरसाठी. आता आपण पुढे बघूया. आता आम्ही कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 2 वाटी रवा घालून घ्यायचा आहे. सुरुवातीला कढई गरम होईपर्यंत आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि कढई चांगली गरम झाली की नंतर आपण गॅस बारीक करून घ्यायचा आहे. रवा आपल्याला बारीक गॅसवरच चांगला भाजून घ्यायचा आहे, मोठा गॅस करायचा नाही. जर मोठा गॅस केला तर रवा लवकर करपू शकतो. तर साधारण 1 मिनिट भाजून झाल्यानंतर आता त्याच्यामध्ये आपण साजूक तूप घालून घ्यायचंय. साजूक तूप सगळं एका वेळेस घालायचं नाही, थोडं थोडं तूप घालून आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. याच्यामुळे रवा चांगला मोकळा भाजला जातो आणि तूप सगळीकडे व्यवस्थित लागतं. हा सतत असा ढवळत आपल्याला रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. आता आपल्याला पुन्हा थोडंसं त्याच्यामध्ये साजूक तूप घालून घ्यायचंय. पुन्हा साधारण एक 5 मिनिट आपल्याला असाच रवा भाजून घ्यायचा. बघा, एक साधारण 5 मिनिटं मी हा रवा पुन्हा असाच चांगला भाजून घेतलाय. तर पुन्हा आता जे उरलेलं आपलं तूप आहे ते सगळं आता आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायचं. तर अगदी खमंग रवा होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं. तर बघा, आता आपला हा रवा अगदी खमंग असा भाजून होत आलेला आहे. रवा हलका झालेला आहे. आता आपण अजून थोडा वेळ ह्याला असंच भाजत राहणार आहे. त्याचा गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे आणि एकीकडे आपण आता साखरेचा पाक करत ठेवणार आहोत. तर बघा, मी जी साखर आपण घेतली ती 1.25 वाटी ती मी घेतलेली आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचंय. पाणी एवढंच घालायचं की साखर त्यात बुडाली पाहिजे, इतकंच पाणी आपल्याला त्याच्यामध्ये घालून घ्यायचंय. आणि आता आपल्याला ढवळून घ्यायचंय. आता ही साखर पूर्ण विरघळून घ्यायची आपल्याला.
तर पाक तयार झाला आहे कसं समजायचं हे सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगते. आधी आपण साखर सगळी विरघळून घेऊया. हे बघा, आता ही साखर आपली याच्यातली सगळी विरघळलेली आहे. आता साखर विरघळल्यानंतर एक साधारण 3 ते 4 मिनिटं ते असंच उकळत ठेवलं की त्याचा एक तारी पाक तयार होतो. आपण हे तोपर्यंत आता हे उकळत ठेवूया. तर पाक सुद्धा करताना आपल्याला बारीक गॅस ठेवायचा आहे, अगदी मोठा गॅस ठेवायचा नाहीये. बघा, पाकाला आता चांगली उकळी आलेली आहे. हे बघा, हा आता आपला एक तारी पाक तयार झालेला आहे, तार यायला लागलेली आहे. आता जर समजा असं कधी झालं, आता मी गॅस बंद करते. जर समजा असं म्हणजे जास्ती झाला तर त्याच्यामध्ये सरळ 2-3 चमचे साधं नॉर्मल पाणी घालायचे आणि त्याच्यामुळे आपला हा जो पाक आहे तो परत कमी होईल, म्हणजे व्यवस्थित होईल. आपल्याला जसं एक तारी पाक हवा आहे तसा होईल, तर काही टेन्शनचं नाहीये. तर जर जास्ती झाला तर त्याच्यामध्ये पाणी घालायचं, 3 ते 4 चमचे पाणी घालायचं, म्हणजे तो एक तारी पाक होईल. जर पाक आपला पुढे गेला तर असं करायचंय. आता मी हा पाक गरम गरम रव्यामध्ये घालून घेणार आहे. हे बघा, आपला हा रवा तयार आहे. साधारण 20 मिनिटं मी हा रवा बारीक गॅसवर भाजलेला आहे. हे बघा, आता आपला हा रवा गरमच आहे. त्याच्यामध्ये आता आपण तो गरम पाक घालून घ्यायचा आहे. पाक सगळा याच्यामध्ये घालून घ्यायचा. रवा आपला एकदम गरम होता. व्यवस्थित लगेच मिक्स करून घ्यायचा, म्हणजे त्याच्या गुठळ्या होत नाही. मी आता गॅस बंद केलेला आहे. हे बघा, आता आपला रवा सगळा व्यवस्थित एकजीव झालेला आहे. आता मी हा अर्ध्या तासाकरता असाच झाकून ठेवणार आहे. मध्ये आपण एखाद वेळेस त्याला जरा ढवळून बघायचं की व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा झाकून त्याला अर्ध्या तासाकरता आपल्याला ठेवायचं. तर मी हा अर्धा तास असाच झाकून ठेवते. तर आपण एकदा मध्ये जरा एक 10 मिनिटांनी ते व्यवस्थित ढवळून बघूया की ऑल सेट आहे ना. हे बघा, व्यवस्थित आहे. आता हे जो आपला पाक आहे तो सगळा त्या रव्यामध्ये मुरतो आहे. आता हे पुन्हा आपण झाकून ठेवून देऊया. हे पहा, आता आपण बघूया आपलं हे मिश्रण अर्धा तास झालेला आहे. अजून हे कोमट आहे, हे सगळं आपण असं मोकळं करून घेऊया.
हे बघा, अगदी असं मऊ असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये हे मी आता एका ताटामध्ये काढून घेते. हे बघा, आता हे मी सगळं ताटात काढून घेतलंय. हे आता कोमट आहे. कोमट असतानाच आपल्याला हे व्यवस्थित सगळं असं एकजीव करून घ्यायचंय. थंड झालं तर ते कडक होऊ शकतं. हे पहा, आता हे मिश्रण सगळं माझं व्यवस्थित एकजीव करून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी थोडीशी वेलची पावडर घालणार आहे. खूप कमी वेलची पावडर घालायची, त्याचा ओव्हर फ्लेवर व्हायला नको. ते सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. हे बघा, या पद्धतीने आपले आता सगळे लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता. जर हा तुम्हाला लाडूचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, मी तुम्हाला आता एक लाडू त्यातला तोडून दाखवते. अगदी सॉफ्ट असे हे लाडू आहेत. हे बघा.